आमच्या न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
किसी के लिए जन्मभूमि, किसी के लिए कर्मभूमि. कईयों ने दिए वतन के लिए बलिदान, यहीं पे जन्मे कई समाज सेवक महान. यहीं से शुरू हुआ फिल्मों का निर्माण और यहीं के बाबा साहेब अंबेडकर ने लिखा देश का संविधान.
युवा नेते आविष्कार भुसे यांच्यासोबत महायुतीचे नेते जोगेंद्र कवाडे यांनी केली मालेगाव येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याची पाहणी. बघा फक्त Rayat Rajya न्यूजवर. मालेगाव. महायुतीचे नेते जोगेंद्र कवाडे यांनी शिवसेनेचे युवा नेते आविष्कार भुसे यांच्यासोबत मालेगाव येथील महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णकृती पुतळ्याची व संपूर्ण स्मारकाची पाहणी केली असून अत्यंत उत्तम प्रकारे या स्मारकाची निर्मिती होत आहे अशी भावना यावेळी जोगेंद्र कवाडे यांनी व्यक्त केली. पाहणी करताना यावेळी भारत चव्हाण, ज्येष्ठ नेते दीपक निकम, भारत जगताप, भारत म्हसदे, महेश वाघ, नाना आहिरे, बापू चव्हाण, सूरज मोरे, समाधान आहिरे, राज आहिरे, शुभम म्हसदे, भुरा नेटकर, शशी वाघ, नाना आहिरे, दादाजी महाले, दिनेश गायकवाड, यश निर्भवने, विकी साळवे, आशू वाल्हे, संतोष शिंदे, तात्या खरे, रमेश जगताप, अरविंद महाले, आनंद आढाव, अविनाश आहेर आदी जण उपस्थित होते.